ये बैलेंस सब पब्लिक देख रही थी, मैं ऐसा निकल के ये निकल के किनारे पे संभल के आ गया.
तुम्हाला दाखवतो वरती चढून मी आता किती प्रेशर आहे. काय संपला?
अरे जब भी ऊपर चढ़ता बंद क्यों कर देते हो? कहाँ से पकड़ के लाया इसको?
ये जब भी तू चढ़ता है ना ये बंद होता है, पनौती उधर उधर नीचे उधर.
वीस बावीसची साईज झाली आहे. एक आठवड्यानंतर लिफ्टिंग असणार आहे आपली.
पैसा ही पैसा होगा.
तर मंडळी टँकर इथं लावलेलं आहे. इथून मागच्या कोकणे आम्ही बादली भरणार आहे आणि एक जण सीडीवर उभा राहील आणि एक जण वरती आणि तिथं ट्रान्सफर करणार आहे पाणी. हे गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज भयंकर पाऊस चालू आहे. आज म्हणजे दोन दिवस भयंकर पाऊस चालू आहे आणि विषय असा झाला की पोल्ट्रीत पाणी नाही आहे टाक्यांमध्ये. तर आता चाललो आहे मी आपलं टँकर घेऊन, सोलारची मोटर आहे ना ती लावायला आणि ते टँकर भरूया आणि ते पोल्ट्रीत नेऊया. तर आता फार दिवसापासून ट्रॅक्टर पण सध्या बंद होतं, तर डिझेल वगैरे चेक करूया. म्हणजे डिझेल चेक केलं थोडं कमी आहे, तर डिझेल टाकूया आणि जाऊया. तर मंडळी आम्ही आता इथं रस्त्यावर पोहोचलेलो आहे. बघा सोलार तिथं आहे, आपलं टँकर लावून दिलं इकडच्या साईडला रस्त्याच्या. आणि तिथं आपल्याला नेमकी माहीत नाही टँक टँकर कुठं उभं करायचं आहे, इथं उभं करायचं आहे का याच्या पुढं थोडं उभं करायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं रस्त्याच्या साईडला लावून दिलं आहे. बघू आता भाग्या येणार आहे, मग करूया आपण. आता आपल्याला मोटर चालू करून द्यायला आलेले आहेत. इथं त्र्यंबक बाबा आलेले आहेत आणि भाग्या मामा आलेले आहे. ये देखो हमने टँकर इधर लगाया है. आता जवळ इथं रोडच्या साईडलाच लावलं आहे, जास्त खाली नाही लावलं कारण काय विषय होऊन जातो. आता पाऊस पण कमी आहे, सोलर आता लागल. याच्यात टँकरमध्ये इथं वरती झाकण आहे, तिथं पाईप खोलून टाकूया आपण. यांची पण विहीर फुल भरलेली आहे इथं. आणि हा पाईप आहे ना आपल्याला टँकरमध्ये टाकायचा आहे. बघा हा पाईप इथं टँकरमध्ये नाही, दगड नाही भेटला. हा नाही, इथं पाईप टाकायचा आहे. आता हा पाईप इथं बांधलेला आहे ना, तो आपल्याला टँकरमध्ये टाकायचा आहे. तर हा पाईप इथं बांधलेला आहे, तो सोडून झाल्यावरती मग आपल्याला तिकडं टँकरात नेता येईल, कारण तिथपर्यंत पोहोचणार नाही आणि टँकर इथपर्यंत आणू नाही शकत आपण खाली, कारण कसं आहे पावसाचे दिवस आहे, चिखलात अडकला तर मग अजून विषय होऊन जाईल. इथून आपण सोडलेला आहे पाईप, आता इथं सोडायचा. सोडला रे, चला आता. तर मंडळी बघू शकता आता पाणी आलेलं आहे. आम्ही हा कॉक मागचा ओपन केलेला आहे, कारण कसा विषय आहे, घाण पाणी होतं त्याच्यात आणि बाबा मुंडे बाबांनी धरलेलं आहे इथं. आणि तुम्हाला दाखवतो वरती चढून मी आता किती प्रेशर आहे. काय संपला?
ते आता काय ना.
तर आता पाणी कमी झालेलं आहे, डायरेक्ट बंद आलंय. का झालंय बंद काय माहीत, येईल बहुतेक परत. तर मंडळी पाहू शकता तुम्ही आता आपल्या टँकरमध्ये पाणी चालू झालेलं आहे. आता पाऊस आहे तरी पण एवढा प्रेशर चालू आहे, उन्हात खतरनाक प्रेशर येणार आहे. वा, मुंडे बाबांनी धरलेलं आहे तिथं एक साईडला पाईप. मी भरून झालं का आपण लगेच निघूया. तर मित्रांनो आता जस्ट आपलं टँकर भरून झालेलं आहे बघा.
आता निघालो आम्ही आपल्या रोडला, आता पोल्ट्रीत पाणी न्यायचं आहे, तर चलो. तर मंडळी आता आलेलो आहे मी टँकर घेऊन. तर असा विषय झाला का खाली नाही का आपल्याला पाणी न्यायचं आहे, तर ही वरची पोल्ट्री आहे, टाकी इथं वरच्या साईडला आहे, तिथून आम्ही कनेक्शन घेतलेलं आहे पाण्याचं आणि वरच्या टाक्या आम्ही हाताने भरणार आहे. आणि ते पाईप दिसतोय ना तो खाली पोल्ट्री आहे ना त्याच्यात पाणी नेणार आहे, कारण आम्ही हाताने भरणार आहे त्याच्यामुळं इकडं वरच्या साईडला भरता येईल पाणी हाताने, पण इकडं खाली टाक्यांमध्ये भरता येणार नाही, टँकरजवळ जाणार नाही, त्याच्यामुळं मग आम्ही वरच्या याच्यात ॲडजस्ट केलं आहे. चला तर आता दाखवतो तुम्हाला. तर मंडळी टँकर इथं लावलेलं आहे, इथून मागच्या कोकणे आम्ही बादली भरणार आहे आणि एक जण सीडीवर उभा राहील आणि एक जण वरती आणि तिथं ट्रान्सफर करणार आहे पाणी. तर चलो सुरू करते अभी. तर मंडळी फायनली आमचं म्हणजे आताशी एकच टाकी भरून झाली आहे. आता आम्ही लाईटची वाट बघणार आहे, कारण जाम दमवलं इथं आता आम्हाला. हे बघा टँकरचं इथून पाणी काढलं, तर अजून भरायच्या आहेत, तीन टाक्या भरायच्या आहेत, पण म्हटलं लाईट येईल ना तर आपली छोटी मोटर आहे ना ती कनेक्ट करू याला आणि देऊ यावरती पाणी काढून. तर मग आता बघूया लाईटीची वाट, नाही झालं तर मग आपल्याला करायला लागणार आहे, बघूया आता. आणि हां तिथं लाईट गेली. आणि विषय असा आहे का बघा इथं मगाशी टँकर मी इथं पूर्ण टाकीपर्यंत न्यायचा प्रयत्न केला, पण बघा डायरेक्ट इथं चाक डायरेक्ट खाली गेलं होतं याच्यात. तर म्हटलं राहू दे इथं साईडला लावून दिलं आहे, म्हटलं अजून अडकून गेलं ना टँकर का अजून विषय होऊन जाईल, पेक्षा राहिलेलं बरं आहे. हा ना, हां आपल्या पांडुभाईने टँकर उचलून काढला बरं का इथं इथं अडकला आता. तर चला आता लाईटची वाट बघूया. आणि खाली पाणी अजून कॉक चालू केले ना आपण, तर खालचे कॉक चालू करूया आणि खाली पण खालच्या पण पोल्ट्रीत जाईल. आता हे वरच्या पोल्ट्रीच्या टाक्या होत्या, खालच्या पोल्ट्रीत टाकायची इकडच्या साईडला. अभी दिखेगा नाही तुमको, मी दाखवतो चला. तर मंडळी मी आता वरती चढलेलो आहे आपल्या पाण्याच्या टाकी तिथं जवळ. तर आपला हा पत्रा आता फिट करायचा आहे आपल्याला आणि पाणी काहीच नाही याच्यात. आणि इकडे बघा आंब्यांमध्ये आता गवत भरपूर झालेलं आहे, तर पावसामुळे काहीच करायला जमत नाही आहे. चला आता आपण खाली उतरूया आणि परत टाकी भरूया लाईट आली तर. मित्रांनो यांना पाणी खूप कमी झालं होतं, तर आता एकदाच तुटून पडले सगळे पाण्यावर, तेव्हा पाणी आलंय. हे बघा आता पाणी पिऊन झालंय त्यांचं, त्याच्यामुळे आता शांत आहे. मगाशी बघायला पाहिजे होतं मी, मगाशी व्हिडिओ काढायला पाहिजे होती, मोकार तुटून पडले होते. हम्म आता खाद्याचा टाइम झालाय त्यांचा, खाद्य टाकायचं आहे त्यांना. आणि झाली साईज आता काय वीस बावीस झाली असेल ना साईज, वीस बावीसची साईज झाली आहे. एक आठवड्यानंतर लिफ्टिंग असणार आहे आपली इथं. आता बघूया, आता वायर आणलेली वायर, आता मोटर फिट करायची आपल्याला. तर काल रोशननी नाशिकवरून फरच्या आणलेल्या आहेत, तर गाडी खालीच अटकलेली आहे आपली पिकअप, म्हणजे लोड आहे ना त्याच्यामुळे चढत नाही, पाऊस भरपूर झाला आहे. तर आपण खालून गाडी आता वरती चढूया, तर तुम्हाला दाखवतो मी आम्ही गाडी टोचन करून वर चढवणार आहे. चलो.
तर मंडळी बघा, या फरच्या आणलेल्या आहेत सर्व कडापे वगैरे किचनसाठी. आता आम्ही इथं खाली इथं एक जिन्याच्या खालीच काढून ठेवणार आहे फरच्या. रोशनभाई भिडला, आता मेरे को भी भिडना पडेगा. किती आणलं रे फरच्या टोटल?
शंभर.
शंभर. नाईस. तर आता एक एक आपल्याला काढावं लागतील. चलो.
इकडं. हा.
मोठल्या.
काय नाही तुला.
मंडळी, आता आपल्याला ना गोट्यामध्ये ज्या सिमेंटच्या गोणी आपण ठेवल्या होत्या ना, घरासाठी आणल्या होत्या, त्या उरलेल्या आहेत बाकीच्या, तर ते ताडपत्रीवर ठेवले होते. तर आता ताडपत्री उचलून एकदम घडी करून घर घडी क आता ती ताडपत्री उचलून घडी करून टाकायची आहे. तर त्यासाठी आता चाललो आम्ही आता गोठ्यामध्ये. आई गेली पुढं मध्ये, मी पण जातोय. तर मंडळी, इथं बघू शकता तर तुम्ही, म्हणजे इथं सिमेंटच्या गोणी आहेत, वरून ताडपत्र्या वगैरे टाकल्या होत्या. तर ताडपत्रीची गरज एवढी नाही पडणार, त्याच्यामुळं आम्ही काढून घेऊन आलो. आणि उंदरांनी लय घाण केली इथं, सगळं वकरून ठेवले, त्यामुळे ताडपत्री पण फाटून जाईल. त्यामुळं आपल्याला सगळं आवरासावर करायची. आता चाळणी वगैरे एक साईडला काढून ठेवूया आम्ही आता. तर मंडळी, आजचे सर्व कामं बऱ्यापैकी झालेले आहेत. तर आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर बाय.